नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावण सोमवार. आज तुम्ही उपाशी राहिलात तरीही चालेल, पण शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. मुलांची, पतीची, तुमची खूप प्रगती होणार आहे. घरामध्ये पैसा येईल, लक्ष्मीचा वास कायम राहणार आहे. त्याबरोबरच तुमचे कर्ज असेल तर कर्ज देखील फिटणार आहे. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज 18 ऑगस्टला श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावण सोमवार आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही जे काही उपाय करताल ते 100% फलदायी ठरतात आणि भगवान शिवशंकराची उपासना केल्याने तुमचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्या सर्व इच्छा देखील पूर्ण होत असतात. श्रावण महिन्यातील सोमवारचं व्रत केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी दूर होतात, तसेच महादेवाच्या कृपेने तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. या श्रावण सोमवारी आपण महादेवांची विधिवत पूजा करून त्यांना विशिष्ट प्रकारचे एक धान्य अर्पण करत असतो, त्याला आपण शिवमूठ असे म्हणतो. तर या चौथ्या श्रावण सोमवारची शिवमूठ असणारे जवस, म्हणून आपल्याला जवस ही शिवमूठ भगवान महादेवांना अर्पण करायची आहे. जवस अर्पण करताना अखंड जवस घ्यायचे आहेत. या श्रावण सोमवारी भगवान शिवशंकरांना जवस ही शिवमूठ का अर्पण केली जाते, तर जवस हे धनाचे प्रतीक मानले गेलेले आहे आणि हे शिवशंकराला अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येत असते. घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. जवस हे आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर असते. शिवशंकराला जवस अर्पण केल्याने आपलं आरोग्य देखील चांगले राहते. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला आजच करायचा आहे. तर आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्ही ही एक वस्तू मंदिरातून घरी आणायची आहे आणि त्या वस्तूचा तुम्हाला एक प्रभावी आणि सात्विक उपाय करायचा आहे. तो आपण फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे श्रावण महिन्यात येणाऱ्या श्रावण सोमवारी. आणि आजचा शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे पुन्हा अशी संधी नाही, कारण हा शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे तुम्हाला आता आजच्या दिवशी हा उपाय करणे खूप महत्त्वाचे मानले जाणार आहे. तर आवर्जून तुम्ही हा उपाय करा. महादेवाची दररोज पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, परंतु तुम्हाला दररोज पूजा करणे, अभिषेक करणे शक्य होत नसेल तर तुम्हाला श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी ह्या गोष्टी करणे खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. यामुळे तुम्हाला महादेवाचे, पार्वतीचे आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि तुमच्या सर्व मनोवांछित इच्छा देखील पूर्ण होत असतात आणि वर्षभरासाठी आपल्याला महादेव पार्वतीचे आशीर्वाद आपल्यावर सदैव असतात. ज्या घरामध्ये श्रावण सोमवारी हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असेल. आपण भगवान शिवशंकरासोबत माता पार्वतीची देखील पूजा करत असतो.
माता पार्वती ही एक अन्नपूर्णा आहे, एक धनाची देवी देखील मानली जाते. ते आपल्याला धनधान्य संपदा प्रदान करत असते. म्हणून धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरामध्ये असलेली दरिद्रता दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची जर वेळ येत असेल किंवा हवा तेवढा पैसा तुमच्याकडे येत नसेल, सतत काही ना काही अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नाही, आलेला पैसा घरात टिकत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे, नोकरी आहे पण त्यामध्ये तुमची प्रगती होत नाही, या सर्व कारणांमुळे असे समजते की माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही आहे आणि आपल्या घरामध्ये सुद्धा स्थिर नाही आहे. आता फक्त लक्ष्मी नांदणे म्हणजे पैसाच येणे असं नाही, तर घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य सर्व काही गोष्टी असायला हव्यात. जेव्हा घरामध्ये असे सकारात्मक वातावरण असेल तेव्हा त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते असे देखील म्हणतात. आपल्याला घरामध्ये पैसा हवा आहे, पण घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी घरामध्ये अनुकूल वातावरण असणे खूप गरजेचे आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये जर सतत वादविवाद, भांडणे असतील, नकारात्मकता घरामध्ये असेल, घरामध्ये आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा कोणतेही शुभ कार्य सुरळीतपणे पार पडत नसेल, तर तुमच्यासाठी आज खास संधी आहे. शेवटचा श्रावण सोमवार आहे, तर तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. हा उपाय जर तुम्ही आजच्या दिवशी केलात, घरातील सर्व समस्या दूर होऊन घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील, घरामध्ये आरोग्य देखील लाभणार आहे. काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते, आपल्या पूर्ण प्रगतीवर हे खूप परिणाम करत असतात. म्हणून या श्रावण सोमवारी हा उपाय करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर शुचिर्भूत होऊन आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचे कच्चे दूध, गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगावर अभिषेक घालायचा आहे. बेलपत्र, पांढरी फुले अर्पण करायची आहे. धूप दीप लावून वातावरण प्रसन्न करायचे आहे व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर दिवसभर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा इतर कोणत्याही धातूचा तुम्ही कलश घेऊ शकता. त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे. त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. जर तुम्हाला त्यामध्ये दूध टाकायचं असेल तर तुम्ही स्टीलचा कलश घेऊ शकता किंवा पितळाचा देखील तांब्या घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये 11 जवस टाकायचे आहेत. त्यानंतर पांढरी फुलं, बेलाची पाने, सर्व साहित्य सोबत घेऊन जायचं आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. जाताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला चुकूनही चप्पल घालायची नाही आहे. बिना चपलेचेच तुम्हाला मंदिरात जायचे आहे. तिथे गेल्यानंतर शिवलिंगासमोर उत्तरेकडे तोंड करून बसायचे आहे आणि हे जल तुम्हाला दोन्ही हाताने शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बेलाची पाने, पांढरी फुले अर्पण करायची आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला महादेवाला प्रार्थना करायची आहे, महादेवाचे नामस्मरण करायचे आहे.
शिवपुराणात असे सांगितलेले आहे की तुम्ही एक तांब्याभर पाणी जरी शिवलिंगावर अर्पण केले तर साक्षात महादेव तुमच्यावर प्रसन्न होतात आणि सर्व इच्छा मनोकामना देखील लवकरात लवकर पूर्ण करत असतात. तुमची सर्व पूजा करून झाल्यानंतर, नामस्मरण करून झाल्यानंतर तिथे कोणीही धोत्र्याची फुले अर्पण केलेली असतील तर ती तुम्हाला घरी उचलून आणायची आहेत. एक फूल भेटलं, 2 किंवा 3 भेटली तरी जेवढी फुलं असतील तेवढी तुम्हाला घरी आणायची आहेत. या दिवशी श्रावण सोमवार असल्यामुळे अनेक जण धोत्र्याची फुले शिवलिंगावर अर्पण करतातच, कारण सर्वांनाच माहीत आहे की धोत्र्याचं फळ किंवा फूल हे भगवान महादेवाला अतिशय प्रिय आहे. म्हणून जो कोणी व्यक्ती एक हे फूल शिवलिंगावर अर्पण करतो त्याच्या सर्व मनोवांछित इच्छा ह्या पूर्ण होत असतात. आणि शिवलिंगावर जर फूल नसेल तर स्वतः तुम्ही फूल विकत घ्या, ते फूल शिवलिंगावर अर्पण करा. पूजा सर्व झाल्यानंतर शिवलिंगावर अर्पण करायचे आहे व त्यानंतर फुलं तुम्हाला पुन्हा घरी उचलून आणायची आहेत. घरी आणल्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये ही फुलं ठेवायची आहेत आणि त्यामध्ये बांधायची आहेत. ही फुले तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होणार आहे. घरात पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात. घरावर काही कर्ज असेल तर ते लवकरात लवकर फिटते. आता हे फूल किती दिवस तिजोरीमध्ये ठेवायचं तर श्रावण महिन्याची जी अमावस्या आहे, म्हणजे श्रावण महिना संपणार आहे त्या दिवशी पिठोरी अमावस्या आहे, त्या दिवशी हे फूल तुम्हाला काढायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. इकडे तिकडे कुठेही फेकायचे नाही आहे. जर तुम्ही 2 फुले आणले असतील तर एक फूल तुम्ही तिजोरीमध्ये ठेवा आणि दुसरं फूल तुम्हाला तुमच्या मुलाच्या पुस्तकं ठेवतात त्या ठिकाणी ठेवायचे आहे. जर तुम्ही असे केल्यास तुमच्या मुलांना त्यांच्या ज्ञानामध्ये वृद्धी होते, जे काही अभ्यास केला तो त्यांच्या लक्षात राहत असतो, त्यामुळे मुलांची प्रगती भरभरून होत असते. तर असे एक फूल तुम्ही मुलांच्या पुस्तकामध्ये आवर्जून ठेवा. त्यानंतर ज्यांना झोपल्यानंतर वाईट स्वप्न येत असतील, सतत वाईट विचार जर मनामध्ये येत असतील तर त्यांनी देखील शिवमंदिरातून एक धोत्र्याचे फूल घरी आणायचे आहे आणि ते आपण झोपतो तर आपल्या उशीखाली ठेवायचे आहे. झोपताना हे फूल उशीखाली ठेवल्यानंतर तुमच्या मनातील सर्व नकारात्मक विचार दूर होतात. तुम्हाला वाईट स्वप्न पडत असेल तर ते देखील पडणार नाहीत. हे सर्व उपाय पुराणामध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे हे आवर्जून करा. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणे होत असतील, काहीही कारण नसताना छोट्या गोष्टीवरून वाद होत असतील तर त्यामध्ये सुखशांती टिकत नसेल तर असेच एक धोत्र्याचे फूल तुम्हाला शिवमंदिरातून घरी आणायचे आहे, तेही लाल कपड्यामध्ये बांधायचे आहेत. तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला हे फूल ठेवून द्यायचे आहे. यामुळे घरात असणारी नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, इतर सर्व वाईट दोष नष्ट होतात. अत्यंत सोपा उपाय आहे, आवर्जून कराच. पुराणामध्ये असे सांगितले आहे की धोत्र्याच्या फुलाशिवाय महादेवाची पूजा ही पूर्ण होत नाही. म्हणून आपण धोत्र्याच्या फुलासंबंधित जे काही उपाय केले ते निश्चितच 100% फलदायी ठरतात.
त्याचबरोबर या दिवशी शिवमूठ ही जवस आहे, तर जवस ही शिवमूठ वाहून घ्यायची आहे व त्यानंतर 21 जवस पुन्हा आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि 16 वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करून तुमची मनोमन जी काही इच्छा आहे ती तिथे बोलायची आहे. कमलात्मक मंत्र हा स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. 16 वेळेस हा मंत्र म्हणून तुम्हाला हे 21 जवस शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. हा उपाय तुम्ही घरी देखील शिवलिंग असेल तर तिथे करू शकता किंवा मंदिरात देखील जाऊन करू शकता. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे, तेव्हा तुम्ही हा उपाय देखील नक्की करा. हे उपाय आजच्या दिवशी तुम्ही आवर्जून कराच. आणि हे उपाय तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सोडून घरातील इतर कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतो. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.